आत्ता स्पीकर साहेबांनी जो निर्णय सांगितला तो निर्णय मी अतिशय काळजीपूर्वक ऐकत होतो आणि त्यांनी असं सांगितलं की शिंद्यांचे आमदार आणि खासदार ठाकरेंचे आमदार हे दोघंही पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळे मला जे दिसतं आहे त्याप्रमाणे निश्चितच ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयाकडे जाईल. माझं तर असं मत आहे की पक्षांतर कसं करावं याचं एक गाईड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात आलेलं आहे, कारण दहाव्या शेड्यूलचा बराचसा चुकीचा अर्थ या ठिकाणी लावला गेलेला आहे. आमच्या कायद्यामध्ये सबस्टँटिव्ह लॉ आणि प्रोसिज्युरल लॉ असे दोन भाग असतात. सबस्टँटिव्ह लॉ याचा कायद्याचा आत्मा काय आहे तो ओळखावा लागतं आणि प्रोसिजर ती केस कशी चालवायची हा भाग असतो. त्यातल्या सबस्टँटिव्ह लॉकडे इथे दुर्लक्ष झालं आहे आणि प्रोसिजरवर जास्त लक्ष दिलं गेलं आहे. आणि मग त्यांनी असं म्हटलं आहे की कॉन्स्टिट्यूशन कुठली आहे ते आम्हाला ठरवता येत नाही. त्यानंतर त्या ठिकाणी त्याची आयडिओलॉजी काय आहे ते आम्हाला ठ ठरवता येत नाही. मग लेजिस्लेचरमध्ये कोणाचं बहुमत आहे त्यानुसार पार्टी ठरेल असा कन्क्ल्युजन साहेबांनी काढल्याचा दिसतो. आणि त्यामुळे शिंदे हे पार्टी आहेत, म्हणजे शिंद्यांची पार्टी, आणि गोगावले हे व्हीप आहेत असा त्यांनी अर्थ काढला आहे. आता त्यामुळे सोळा लोकं डिस्क्वालिफाय अर्थात झालेले नाहीत, त्यातसुद्धा ते गैरहजर राहिले म्हणजे ते पक्षातून बाहेर गेले असा अर्थ नाही त्यांनी काढला. मग कॉन्डक्ट याचा अर्थ आपल्याला पुन्हा लावावा लागेल की तुमची मीटिंग बोलवली असताना तुम्ही गैरहजर राहिलात तर तुम्ही पक्ष सोडून गेलात का नाही हे ठरवावं लागेल. आणि त्यामुळे माझं तर असं मत आहे की आत्ता जे काही सगळं मी ऐकलं त्यावरनं मग आता दहावं शेड्यूल काढून टाकलं तरी चालेल, कारण लेजिस्लेटिव्ह पक्षामध्ये लेजिस्लेचरमध्ये ज्यांची मेजॉरिटी आहे त्यांचाच जर का तो पक्ष होणार असेल तर मग लेजिस्लेचर कसे इकडनं तिकडे ओढायचे याची ठरलेल्या पद्धती आहेत, त्यात मी अजिबात जाणार नाही, मी राजकारणावर कधीच बोलत नाही. आणि त्यामुळे या निर्णयामध्ये अनेक चुका आहेत. पहिली गोष्ट अशी की ठाकरे गट जे बाहेर पडतात, जो गट राहतो म्हणजे आता Uddhav Thackeray जो राहिला आहे तो वेगळा पक्ष तयार होतो, त्याला डिस्क्वालिफाय करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की दहाव्या शेड्यूलचा अर्थ नीट हा आता सुप्रीम कोर्टाने लावावा, कारण स्पीकरचं हे जे आत्ताचं दिलेला डिसिजन आहे हा काही भारतात सगळीकडे बंधनकारक नाही आहे, परंतु याच सुप्रीम कोर्टाने जर का एखादा निर्णय दिला तर एकशे एक्केचाळीस कलमाखाली तो भारतातल्या सर्व हायकोर्ट्सवर आणि सर्व ट्रिब्युनल्सवर कंपल्सरी राहतो. तेव्हा ही केस तिथे जाईल. पण आता होणार आहे का याच्यामध्ये, किंवा पुन्हा दोन चार महिने जाणार आणि म्हणजे त्या त्यावेळी निवडणुका येणार परत, म्हणजे शेवट जनताच ठरवणार आहे की शिंदे बरोबर आहेत का ठाकरे बरोबर आहेत. त्यामुळे जनतेच्या कोर्टात आता हे सगळं ठरेल हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. फक्त सुप्रीम कोर्टाने क्लॅरिटी आणण्याकरता याच्यावर डिसिजन देणं मात्र अवघ फार आवश्यक आहे, म्हणजे पुढे असे गोंधळ यापुढे होणार नाहीत भारतात.
नार्वेकरांच्या आजच्या निर्णयाला फारसं महत्त्व नाही, जनता ठरवली.
नाही, मी तसं नाही. काय झालं आहे माहिती आहे का तुम्हाला की दुर्दैवाने आपल्या लोकशाहीमध्ये ज्यांना आपण अंपायर म्हणतो, म्हणजे स्पीकरच स्पीकर आहेत, गव्हर्नर आहेत, इलेक्शन कमिशन आहेत, त्यांचा अंपायरचा रोल कमी कमी होत चालला आहे आणि ते राजकीय पक्षाप्रमाणे वागतात.
हं.
मी तुम्हाला गेले दोन दिवस सांगतोय की स्पीकर जो इंग्लंडमधला, तो स्पीकर झाल्यावर राजीनामा देतो पक्षाचा आणि अंपायर म्हणून काम करतो. आपल्याकडचे स्पीकर हे राजकीय पक्षातच राहतात आणि त्यामुळे त्यांच्या आदेशानुसारच काम होतं. मग लांबवून आता आठ महिने जे लागले हे लांबवणं होतं. हे या गोष्टी पण आपल्याला लक्षात घ्या, नुसता आत्ताचा निर्णय नका लक्षात घेऊ, ही सगळी परिस्थिती होलिस्टिकली बघायला पाहिजे आणि ही लोकशाहीला भारताच्या पोषक आहे की नाही याचा विचार निदान जे विचारवंत आहेत या देशामध्ये त्यांनी तरी करायला पाहिजे.
हं. घटनेला धरून हे सगळं झालेलं आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आता ते सुप्रीम कोर्ट ठरवेल. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या मते दहाव्या शेड्यूलचा अर्थ नीट लावला गेलेला नाही आहे आणि प्रोसिजरवर जास्त जोर दिला आहे आणि जो कायद्याचा खरा आत्मा आहे की पक्षांतर होऊ नये, म्हणजे राजीव गांधींनी हे का केलं, दहावं शेड्यूल शेवट दहावं जे परिशिष्ट घातलं बा बावन्नाव्या घटना दुरुस्तीने, ती कशाकरता घातलं की पक्षांतर होऊ नयेत, राजकीय भ्रष्टाचारातून पुढचे भ्रष्टाचार चालू होतात आणि त्यामुळे तो भ्रष्टाचार थांबवायला पाहिजे म्हणून हे केलं.
हं, हं. हं. बरं. हं. हं.
वास्तविक त्यावेळी राजीव गांधींकडे लोक येत होते असं असताना त्यांनी ते थांबवले होते.
हं.
म्हणजे ते इतके मोठं उपकार केले होते भारताच्या लोकशाहीवर, परंतु तो कायदा भक्कम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा काढण्याचंच काम सध्या चालू आहे असं मला दिसतं.
हं, हं.
आणि त्यामुळे फार याचं विश्लेषण आणखी न करता, कारण याचं खूपच विश्लेषण करावं लागणार आहे, सुप्रीम कोर्टाला याच्यावर निश्चित याची क्लॅरिटी आणावी लागेल आणि एक डिसिजन द्यावा लागेल की जो संपूर्ण भारतावर बंधनकारक असेल.
म्हणजे आजच्या नार्वेकरांच्या निर्णयाचा देशाच्या अ, राजकारणावर किंवा पुढे अशा काही घटना घडल्या तर त्याच्यावर परिणाम होणार नाही.
नाही नाही, हे हे बाय हां दाखले देऊ शकतील पण बाइंडिंग नाही आहे.
हं.
हा जो निर्णय आहे हा या लेजिस्लेचर पुरता आहे, महाराष्ट्राच्या लेजिस्लेचर पुरता आहे, त्याचा दाखला देता येईल अर्थातच, पण याच्यावर सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो सबंध भारतावर बंधनकारक केलं.
बरं. बरं, बरं. बरं.
एकशे एक्केचाळीस कलम तसं स्वच्छ शब्दात सांगतं.
पण.